2 दिवसांनीच आता आषाढी एकादशी येणार आहे, तर आज मी एकादशी स्पेशल मस्त तिखट चटपटीत असे उपवासाचे पराठे बनवलेले आहेत. काय होतं, बऱ्याचदा आपण साबुदाण्याची खिचडी करतो किंवा चिप्स वगैरे तळतो आणि त्याच त्याच तळलेल्या गोष्टींना खावाशा वाटत नाहीत. तर आज थोडेसे वेगळे पण खायला तितकेच टेस्टी असे उपवासाचे पराठे बनवलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि एक वाटी भगर घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला सगळ्यात अगोदर साबुदाण्याला भाजून घ्यायचं आहे. तर पॅन गॅसवर ठेवलेला आहे मी, तर गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवर मस्त खरपूस लाल रंगावर आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजून घेताना लक्षात ठेवायचं, गॅस मध्यमच ठेवायचा आहे. खूप फुल जर करताना तर पटकन साबुदाणा खाली टाकतो, त्याच्यासाठी गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवरच हा शाबू भाजून घ्यायचा आहे. तर मी इथं लालसर रंगावर शाबू भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता शाबूचा कलर चेंज झालेला आहे आणि शाबू खूप मस्त फुललेला देखील आहे. तर बास एवढाच आपल्याला इथं शाबू भाजून घ्यायचा आहे. भाजलेला शाबू आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण शाबू आपल्याला इथं थंड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण शाबू थंड झालेला आहे, खूप गरम ठेवायचा नाहीये. आता आपल्याला हा थंड झालेला शाबू मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि सोबतच जी आपण एक वाटी भगर घेतलेली होती ना, ती भगर देखील शाबूसोबत घालून घ्यायची आहे आणि आपल्याला शाबू आणि भगर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे. नॉर्मली जसं आपण पीठ बनवतो ना त्या पद्धतीने याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. तर जेवढं तुमच्याच्याने बारीक होईल तेवढं तुम्ही इथं मिक्सरमध्ये फिरून घ्या. जितकं बारीक पीठ येईल तितक्या मस्त पराठे बनवून तयार होतात. तर इथं तुम्ही पाहू शकता मी मिक्सरमध्ये पीठ फिरून घेतलेलं आहे. तर माझ्याकडं मिक्सरचं छोटं भांडं व्यवस्थित नाही म्हणून मेडेमवाल्या भांड्यात काढलेलं आहे. तर तुमच्याकडं छोटं भांडं असेल तर त्याच्यात काढा, आणखीन जास्त बारीक पीठ होतं, एकदम जसं आपण गिरणीहून दळून आणतो त्याच प्रकारे. तर हे मध्यम भांड्यामध्ये पीठ काढलं आहे, ते एकदम असं बारीक बुकणी नाही झाली, थोडंसं जाडसरच राहिलेलं आहे, पण तरीही या पिठाचेही चांगले पराठे बनतात. जर तुम्हाला खूप बारीक आपल्या नॉर्मल पिठासारखं पाहिजे असेल तर मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्येच काढा. तर आता इथं मध्यम आकाराचे 2 शिजलेले मी बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. आणि या पिठातलं थोडंसं पीठ मी बाजूला वाटीत काढून ठेवलं आहे. ज्यावेळेस आपण पराठे लाटू ना त्यावेळेस आपल्याला पिठी लावण्यासाठी ते पीठ बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन्ही बटाटे खिसून घेतलेले आहेत.
तर आता आपण थोड्याशा बाकीच्या गोष्टी देखील घालून घेऊ. इथं मी बारीक कट करून कोथिंबीर घालत आहे. तर आता मी पहिल्या जो मी उपवासाचा व्हिडिओ टाकला होता त्यावेळेसही सांगितलं होतं, तुमच्याकडे जिरे कोथिंबीर जर उपवासाला खात नसाल तर नाही टाकली तरी चालेल. तर आमच्याकडं उपवासाला जिरे कोथिंबीर वापरली जाते. तर मी इथं बारीक कट करून कोथिंबीर आणि जिरे देखील अर्धा चमचा घातलेले आहेत आणि सोबत लाल तिखट घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता. भाजून शेंगदाणे मध्यम मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आणि याच्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्हाला शेंगदाणे जर उपवासाच्या पराठ्यामध्ये वगैरे आवडत असतील तर घातले तरी चालतील, त्यानेही छान टेस्ट येते. पण मी इथं शेंगदाण्याचा कुट्टा वापरत नाही आहे, साधं सिंपल सरळ सोपे अशी इथं ही रेसिपी मी बनवणार आहे, जी सर्वजण इझिली बनवू शकताल या पद्धतीने. तर आता आपल्याला एक वेळेस ह्या सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण बटाट्यामध्ये खूप सारं मॉइश्चर असतं. तर अगोदर आपल्याला जो बटाटा घालून घेतलेला आहे त्याच्यासोबतच हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बटाट्यासोबत पीठ मिक्स केल्यानंतर आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडं पाणी करून इथं जसं नॉर्मली आपण चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण पिठातला थोडा थोडा हिस्सा किंवा छोटा छोटा उंडा तोडून आपण ह्याचे पराठे लाटून घेऊयात. आता लहान मोठा पातळ रट तुम्हाला कसा हवा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्टमेंट करू शकता. तर आता मी इथं मीडियम पराठे लाटून घेत आहे, खूप जास्त मोठे नाही, खूप जास्त बारीक नाही, तर छोटे छोटे मध्यम आकाराचे इथं मी पराठे लाटून घेते. तर मी इथं पराठा लाटून घेतलेला आहे. तर जोपर्यंत पराठा लाटत होते तोपर्यंत मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता. तव्याला थोडंसं अगोदर ऑइल लावून घ्यायचं आहे आणि ऑइल लावल्यानंतर पराठा तव्यावर टाकून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. खायला खूप जास्त टेस्टी लागतो. आणि नॉर्मली काय होतं, आपण दसमी बी बनवतो पण फक्त मीठ घालून दसमी बनवतो, पण तिखट मीठ थोडंसं जिरे वगैरे टाकून या पद्धतीने पराठे केले ना तर खायला खूप टेस्टी लागतात आणि उपवासाला थोडं वेगळं काहीतरी म्हणून. नाहीतर नॉर्मली आपण खिचडी, साबुदाण्याचे वडे वगैरे तर सारखंच बनवत असतो, पण तेच तेच फराळाचं खायचं खूप कंटाळा आलेला असतो. तर काहीतरी वेगळं आणि काही स्पेशल एकादशीला बनवायचं असेल तर हे पराठे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूप मस्त बनतात, खूप टेस्टी लागतात.
आणि बनवायची पद्धत तर तुम्ही पाहिलीच असेल किती सोपी आहे, एकदम झटपट बनवून तयार होतात आणि वेगळं काही तुम्हाला बाहेरून वगैरे आणायची गरज नाही आहे. घरात ठेवलेल्या जिन्नस वापरूनच इतके छान आणि मस्त पराठे हे तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हे पराठे तुम्ही दही, चटणी, बटाट्याची भाजी तुम्हाला हवं त्याच्यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायलाही विसरू नका.